आता आपण पुढं कंटिन्यू करतोय. आणि मिजरी इंडेक्स मांडला होता रॉबर्ट बॅरोचा मिजरी इंडेक्स. मिजरी या शब्दाचा शब्दशः अर्थ जर बघितला आपण तर दुःख किंवा नैराश्य असं त्याचा अर्थ होतो. मिजरी इंडेक्स हा दुःख संदर्भातच आहे. तर रॉबर्ट बॅरो यांना हे मिजरी इंडेक्स मांडताना काय सांगितलं होतं, तर महागाईमुळे आहे ना बेरोजगारी वाढते. महागाई आणि बेरोजगारीचं डायरेक्टली प्रोपोर्शनल रिलेशन असतं. महागाईमुळं बेरोजगारी वाढल्यामुळं दुःख वाढतं आणि त्यामुळं ते मोजण्याचं साधन म्हणजे मिजरी इंडेक्स आहे. ते कोणी मोजण्यास सुरुवात केली किंवा कोणी त्याचा शोध लावला तर रॉबर्ट बॅरो. आता भारतामध्ये आपण दारिद्र्य जे मोजतो, जे पिवळं कार्ड वगैरे देतो, तो कशाच्या आधारावर देतो, तर एक पॉवर्टी लाईन डिसाईड केलेली असते. शहरासाठी आणि ग्रामीण भागासाठी ते वेगवेगळे असते आणि त्याच्या आधारावर आपण ते रेशन कार्डचं वाटप करतो. त्यासाठी आपण काय करतो, कन्झम्पशन एक्सपेंडिचर म्हणजे उपभोग खर्चाचा आधार घेतो. उपभोग खर्चाच्या आधारावर न्यूनतम स्तर घोषित करतो आणि त्याच्या खाली जर उत्पन्न असेल तर त्याला आपण बिलो पॉवर्टी लाईन, जर त्याच्यावर असेल तर अबोव्ह पॉवर्टी लाईन, अशी आपली बेसिक कन्सेप्ट आहे दारिद्र्य मोजायची. त्यासाठी मग आपण आकडेवारीचा जो आधार घेतला जातो. आता हे तेंडुलकर असतील, रंगराजन असतील, या सगळ्यांनी ज्या दारिद्र्य रेषा सांगितल्या त्याचा आपण प्रॅक्टिकल यूज करतो कुठं? नाही करत, फक्त ते कम्पॅरिझन साठी. त्याचा आपण योजना राबवण्यासाठी उपयोग करतो का? नाही करत. ह्याच्या आधी आपण काय करत होतो, रेशन कार्डचा वापर करत होतो. आता सध्या आपण काय करतोय, social economic and caste census ह्याची जी आकडेवारी एसीसीसी ह्याचा वापर करतोय ना. उज्ज्वला योजना असू दे किंवा ती सौभाग्य योजना असू दे, या सगळ्या योजनेसाठी आता आपण काय करायलोय, एसीसीसी चा वापर करायलोय, सोशल इकॉनॉमिक आणि कास्ट सेन्सस. त्याच्या आधी काय करत होतो आपण, रेशन कार्डचा वापर करत होतो. तर हे रंगराजन, तेंडुलकर वगैरे जे दारिद्र्य रेषा दिलेत त्याचा प्रॅक्टिकल वापर होत नाही. आपण त्यासाठी मग जर योजना कोणती राबवायची तर त्यासाठी बरीच आकडेवारी आहे. आपण कालच्या लेक्चरमध्ये सीएसओ एनएसएसओ बघितलं, त्यांनी एक काहीतर आकडेवारी दिलेली असते आणि त्यानुसार आपण त्या सर्वेचा आधार करून पुढच्या योजना राबवतो. आता युआरपी, एमआरपी आणि एमएमआरपी आपण हे पुढच्या टप्प्यात बघूया. त्याच्या आधी जीएचआय हा निर्देशांक आधी कव्हर करू. G H I global hunger index. Blank page घेतो.
आता ग्लोबल हंगर इंडेक्स जे आहे ते मोजण्याचं काम म्हणजे त्याचा इतिहास कसा आहे थोडक्यात आपण ते बघूया. दोन हजार सहा ला हे मोजण्याची सुरुवात I F P R I I F P R I plus त्याच्यानंतर त्यामध्ये कोण ऍड झाले, वेल्थ हंगर लाईफ, या दोघांनी वेल्थ हंगर लाईफ या दोघांनी मोजायला सुरुवात केली होती. आणि त्याच्यामध्ये नंतर दोन हजार सात ला म्हणजे पुढच्याच वर्षी कन्सर्न वर्ल्ड वाईड हे ऍड झालं. जरी पुस्तकात दिलं असेल तरी पण आहे ना तुम्ही साईडला हे टाइम लाईन लिहून घ्या, कारण प्रश्न विचारण्याची शक्यता या टाइम लाईन जास्त असते. आवाज शेवटपर्यंत येतोय ना? आवाज येतोय ना लास्ट पर्यंत? कन्सर्न वर्ल्ड वाईड त्यामध्ये ऍड झालं होतं. आणि पुढच्या टप्प्यात म्हणजे दोन हजार अठरा मध्ये जी मूळ संस्था होती ज्याने ह्याची सुरुवात केली I F P R I यातून बाहेर पडली. आता हंगर इंडेक्स म्हणजे काय, भूक निर्देशांक आहे. आता भुकाचा जे संबंध असतो ते कशासाठी असतो, अन्नाशी संबंधित होतो, बरोबर आहे का? कुपोषण असेल या सगळ्या गोष्टी भुकेशी संबंधित आहेत, त्यामुळं कुपोषण वगैरे असेल हे सगळं भुकेशी संदर्भात येत आहे. त्यामुळं ह्याचे जे डायमेन्शन्स असतील, आता आपल्याला विचारताना आयोग काय विचारतंय, एकतर कुठल्या संस्थेने ते सुरुवात केलं इंडेक्स, त्यानंतर त्या इंडेक्सचे डायमेन्शन कोणते, सध्या त्याची आकडेवारी काय, या तीन चार गोष्टीवरच आयोगाचे प्रश्न ते लिमिटेड आहेत. आपण सगळ्याच गोष्टी व्यवस्थित करून कव्हर करूया. त्यामध्ये आता त्यांनी तीन डायमेन्शन आणि चार इंडिकेटर दिलेले आहेत. डायमेन्शन जे असतात, आता डायमेन्शन जे तीन आहेत, एक दोन तीन, त्या डायमेन्शनच्या खाली इंडिकेटर्स पण असतील. तर डायमेन्शन मध्ये पहिलं जे डायमेन्शन आहे ते डायमेन्शन काय, तर इनएडिक्वेट फूड सप्लाय, म्हणजे अन्नाचा कमी पुरवठा. त्यामध्ये आपण अन्नाचा पुरवठा असं लिहूया मराठीत. आता अपुरा अन्न पुरवठा कसा मोजायचा, तर लोकसंख्येमधलं कुपोषण किती आहे, तर हे कशाने मोजतो आपण, कशाने मोजतो, ह्याचं इंडिकेटर काय. आता हे काय झालं, डायमेन्शन झालं अन्नाचा पुरवठा. पण त्या अन्नाचा पुरवठा कसा मोजायचा, तर लोकसंख्येतलं कुपोषण.
आता दुसरं जे डायमेन्शन आहे त्यासाठी त्यांनी चाइल्ड अंडर न्यूट्रिशनचा विचार केलाय, म्हणजे बालकांतलं कुपोषण. त्यामध्ये काय केलंय त्यांनी, बालकुपोषणचा वापर केलेला आहे. आता बाल कुपोषण मध्ये दोन टाईपचं कुपोषण असतं, एक आपण स्टंटिंग आणि दुसरं वॉस्टिंग. आता स्टंटिंग आणि वॉस्टिंग याच्यामध्ये बरेच वेळा कन्फ्युजन होतं. स्टंट म्हणजे काय तर बुटकं, स्टंट म्हणजे बुटकं म्हणजे हाईट कमी राहणं. ज्याचं वय असेल, समजा माझं वय आहे पंधरा वर्ष, पण माझी हाईट दहा अकरा वर्ष एवढीच आहे, कारण मला ग्रोथ हार्मोनची वाढ झालेली नाही, कारण मला अपुरा अन्न पुरवठा मिळालेला आहे, त्यामुळे त्याला स्टंटिंग म्हणू शकतो आपण. स्टंटिंग म्हणजे वयानुसार वाढ झाली नाही. आणि दुसरं आहे वॉस्टिंग. वॉस्टिंग म्हणजे वय आहे त्याचं पंधरा वर्ष आणि वजन आहे पंचवीस किलो, ते वयानुसार त्याचं वजन नाही आणि तो असा काटकोळा किंवा वजन कमी असणार आहे, त्याला खुरटं कुपोषण असं सुद्धा म्हटलं जातं. सॉरी, त्याला आपण काय म्हणतो, सुकट वगैरे काय तर शब्द असेल मराठीत, ते लक्षात ठेवू नका. स्टंटिंग आणि वॉस्टिंग, स्टंट म्हणजे हाईट कमी असणे, वॉस्ट म्हणजे काय तर वजन कमी असणे. त्यानंतर तिसरा जो टप्पा आहे त्यामध्ये आपण चाइल्ड मॉर्टॅलिटी मोजतो, म्हणजे बालमृत्यू. ह्याला कंसात तुम्ही आहे ना बालमृत्यूच्या you five M R असं पण लिहा, अंडर फाईव्ह मॉर्टॅलिटी रेट. बऱ्याच वेळा काय दिलंय आयोगाने, you five M R असं सुद्धा दिलेलं आहे. You five M R याचा अर्थ काय तर चाइल्ड मॉर्टॅलिटी, बालक म्हणजे पाच वर्षाच्या आत, त्याला आपण under five mortality rate U five M R असं सुद्धा वापरलं जातंय. त्यानंतर पुढे जाऊया. मागे बसायला अडचण असेल तर बाल्कनीत जाऊन बसा, मग तुम्ही पण कम्फर्टेबल राहाल, दोन तास तसं उभं राहणार कसं. ठीक आहे ठीक आहे. आता ग्लोबल हंगर इंडेक्स काढताना आपण डायमेन्शन किती बघितले, तीन बघितले. त्यामध्ये अपुरा अन्न पुरवठा आहे, दुसरा बालकुपोषण आहे आणि तिसरा बालमृत्यू आहे. आता पहिल्या ह्याच्यामध्ये इंडिकेटर काय, लोकसंख्येचं कुपोषण. अपुरा अन्न पुरवठा कसं मोजतो आपण, लोकसंख्येतलं कुपोषण. बालकांचं कुपोषण कसं मोजतोय तर स्टंटिंग आणि वॉस्टिंग. हा, त्यानंतर जे चौथं आहे बालमृत्यू, त्यामध्ये U five M R under five mortality rate, या तीन गोष्टी एकत्रित करून आपण ग्लोबल हंगर इंडेक्स काढतोय. आता आपल्याला आहे ना एमपीआय मध्ये आणि ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळा कन्फ्युजन होत आहे की जे टप्पे आहेत. आता ह्याच्या आधी M P I multi dimensional poverty index मध्ये त्यांनी प्रश्न विचारलेला आहे, कदाचित यावेळेस ग्लोबल हंगर इंडेक्स वर येऊ शकतो. तर हे व्यवस्थित लक्षात ठेवा. नऊ पॉईंट नऊच्या आत असेल तर त्याला काय आपण म्हणतो, लो असेल ग्लोबल हंगर इंडेक्स. मी काल पण सांगितलं तुम्हाला, निर्देशांक डोळ्यासमोर आणायचा. ग्लोबल हंगर इंडेक्स म्हणजे भूक, त्याला आपण काय म्हणू शकतो की उपासमार. उपासमार चांगला आहे का वाईट आहे? वाईट आहे. वाईट असल्यामुळे ती कशी असली पाहिजे? झिरो असली पाहिजे का मॅक्झिमम असली पाहिजे? शंभर किंवा एक असली पाहिजे? झिरो असली पाहिजे. तर नऊ पॉईंट नऊ पर्यंत जर असेल तर त्याला नो लो म्हटलं जातं. दहा ते एकोणीस पॉईंट नऊ असेल तर त्याला मॉडरेट म्हटलं जातं. वीस ते चौतीस पॉईंट नऊ असेल, आता हे महत्वाचं आहे हा टप्पा, त्याला आपण काय म्हणतो? सिरियस म्हणतो. आता आपलं कन्फ्युजन कुठं होणार आहे ते सांगतो. पस्तीस ते एकोणपन्नास पॉईंट नऊ असेल तर त्याला आपण अलार्मिंग म्हणतो. आता हे सगळं आपण वाचून जातो, परीक्षेत गेल्यानंतर आहे ना अलार्मिंग जास्त घातक आहे का सिरियस जास्त घातक आहे? म्हणजे सिरियस हा शब्द जास्त अजून गंभीर वाटतो, त्यामुळे आपण अलार्मिंग अलीकडे घेतो आणि सिरियस पलीकडे घेतो. मग आपले मार्क सुद्धा अलीकडे पलीकडे होतात त्यामुळे. तर अलार्मिंग जास्त धोकादायक आहे सिरियस पेक्षा, समजतंय? मग हे फक्त लक्षात ठेवा. इथं गोल करा तुमच्या पुस्तकात पण, सिरियस वीस ते चौतीस पॉईंट नऊ आहे, जेणेकरून तुम्ही रिव्हिजन करताना त्या गोष्टी व्यवस्थित लक्षात घ्याल. अलार्मिंग पस्तीस ते एकोणपन्नास पॉईंट नऊ आहे आणि त्याच्यानंतर पुढं एक्स्ट्रीमली अलार्मिंग, ते तर तुम्हाला समजते. एक्स्ट्रीमली अलार्मिंग काय तर पन्नासच्या पुढचं, हे तर लक्षात राहील. गोळ्या दोन मध्येच होणार आहे तुमचा. आता हे जो अहवाल आला शेवटचा, त्या दोन हजार एकवीसच्या अहवालाचं शीर्षक काय होतं? पुस्तकात आहेच, hunger and food system in conflict settings. आणि याच्यामध्ये भारतातला जी उपासमार होती ती सत्तावीस पॉईंट पाच होती. भारताची फक्त लक्षात ठेवा सत्तावीस पॉईंट पाच, म्हणजे आपण कशात येतोय त्यामध्ये? सिरियस मध्ये येतोय. इथं सिरियस जिथं आहे ना तिथंच लिहून घ्या भारत सत्तावीस पॉईंट पाच, म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायला सोपं जाईल. पुस्तकात जिथं सिरियस दिलाय ना त्याला बाण करा खाली आणि तिथं भारत सत्तावीस पॉईंट पाच असं लिहून घ्या. दोन हजार बावीसच्या आकडेवारी फायनल आली आहे का? ठीक आहे, ते मला आहे ना फक्त एकदा पाठवा, मी व्हॅल्यू ऍडिशन मध्ये ते ऍड करेन. जे करंटचा डाटा आहे ना ते पण ऍड करून, पाठ करताना एकवीस पण पाठ करा आणि ते पण पाठ करा, कारण बऱ्याच वेळा पेपर सेटर जे असतात त्यांच्याकडे जुने पुस्तक असतात, त्यामुळे ते प्रश्न काढताना एक दोन वर्ष जुने काढतात, त्यामुळे हे पण पाठ करा आणि ते पण एका खाली एक लिहून घेऊ आपण ते. मला एक्झॅक्ट माहित असेल तर आकडे सांगा. आता किती दोन हजार बावीस मध्ये? सत्तावीस पॉईंट पाच आणि इथं आता एकोणतीस पॉईंट पाच. इथं कंसामध्ये काय करा, आकडे पण लिहा, त्याच्यामध्ये क्रमांक किती आहे ते पण लिहा. आता कितवा नंबर आला आपला? एकशे सातवा गेला का? तर भारत एकशे सात नंबरला आहे, पाकिस्तान आपल्या पुढे आहे याच्यामध्ये.
बाकी दुसरे काय आकडे लक्षात ठेवायची गरज नाही, पर्सेंटेज पण लक्षात ठेवायची काय गरज नाही. आता अजून एक गोष्ट लिहून द्यायची तुम्हाला, Universal basic income U B I हे जे संकल्प कोणी सुचवलेले आहे? प्रणव वर्धन आणि विजय जोशी. हा प्रश्न येऊन गेलाय, कुणी संकल्पना सांगितली हा प्रश्न येऊन गेला. ह्याच्यामध्ये जे तीन त्याचे आयाम आहेत किंवा तीन महत्वाचे जे सांगितलेले आहेत त्यांनी कशा पद्धतीने हे राबवली पाहिजे, तर त्याचे तीन डायमेन्शन आहेत ते लिहून घ्या. युनिव्हर्सॅलिटी, युनिव्हर्सल असं लिहा फक्त, म्हणजे काय ह्याच्यामध्ये सगळ्यांना U B I universal basic income. मागच्या इलेक्शनमध्ये राहुल गांधींनी सुद्धा सांगितलं होतं की प्रत्येक भारतीयाला ते आठ हजार रुपये वगैरे देतील तुमच्यासारखं. तर त्यामध्ये त्यांनी आहे ना ते पण त्यांनी सांगितलं अजून युबीआय जे युनिव्हर्सल बेसिक इन्कम हे युनिव्हर्सल असलं पाहिजे, त्यामध्ये कोणाला वगळायचं नाही, तो किती श्रीमंत असले गरीब असू दे प्रत्येकाला ते युनिव्हर्सली ऍप्लिकेबल असेल. ते डीबीटीच्या माध्यमातून दिलं जाईल, cash transfer, D B T or cash transfer, ते रोख दिलं जाईल आणि अनकंडिशनल असेल, कसलीच कंडिशन नाही प्रेझेंट वगैरे सारखी, तर अनकंडिशनल त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येकाला ते तुमच्या अकाउंटवर मिळणार. आता युबीआय कोणासाठी तर किमान आयुष्य जगण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, त्याला गरिबीच्या बाहेर येण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, अन्न वस्त्र निवारासारख्या बेसिक गोष्टी प्रत्येकाला भेटल्या पाहिजेत. त्यामुळे basic income, universal basic income नावातच universal आहे, त्यामुळे पहिलं लक्षात ठेवायची काय गरज नाही. युनिव्हर्सल बेसिक इन्कम मध्ये पहिलंच आहे युनिव्हर्सल. त्यानंतर हे डीबीटी कॅश ट्रान्सफर स्वरूपात दिलं जाईल आणि अनकंडिशनल असेल, कुठलीच अट त्यामध्ये नसणार आहे. तर हे झालं. त्यानंतर आता याच गोष्टीला जुळणारी भाजपचं कसं आहे, जे जे योजना आले ते जवळपास काँग्रेस आणि भाजप दोघांचे सारखेच आहेत, फक्त त्याला नावं वेगवेगळे दिलेत. आता यांनी एक योजना नवीन आणली होती, प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना. आता त्याच्यावर अजून प्रश्न आले नाही, पण कदाचित पुढच्या वेळेस येऊ शकतो. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना हे लक्षात ठेवा.
ज्यावेळेस आपण बजेट घेतलं होतं त्यावेळेस सांगितलं होतं या वर्षासाठी सुद्धा ती योजना वाढवण्यात आलेली आहे. अजून पण ही योजना जिवंत प्रत्येक बजेटमध्ये वाढवण्यात आलेली आहे. जे मूळ ते पण दोन मार्च दोन हजार वीस मध्ये ह्याची सुरुवात करण्यात आली होती. आता ह्याच्यामधले जे माग खाली काय काय तरतुदी आहेत ते पण लिहून घ्या. सगळ्यात महत्वाची पहिली जी गोष्ट ह्याच्यामध्ये होती, आकडे पण महत्वाचे आहेत. ऐंशी कोटी गरीब जनतेला पाच केजी पाच किलोग्राम धान्य, त्यामध्ये गहू किंवा तांदूळ असेल आणि एक किलोग्राम डाळ. ज्यावेळेस घोषित केलं होतं त्यावेळेस तीन महिने मोफत असं सांगितलं. त्यानंतर ह्याची मुदत या वर्षी पण वाढवलेली आहे. मुदत दोन हजार तेवीस चोवीस सुद्धा वाढवली, ह्याच्या वाढवली. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत जे अन्नधान्य देणार आहे ते या बजेटमध्ये सुद्धा सांगितलं की तेवीस चोवीस साठी सुद्धा ते कंटिन्यू करण्यात येते. नंतर ह्याच्यामध्ये दुसरं एक महत्वाचं होतं, तीन कोटी हे आकडे महत्वाचे आहेत, कितींना दिलंय हे आर्थिक पाहणीमध्ये सुद्धा डायरेक्ट आकड्यासहित येतं. तीन कोटी वृद्ध, विधवा, अपंग प्रत्येकी मासिक एक हजार रुपये. आणि तिसरं जे जनधन योजना आहेत ते वीस कोटी जन महिला खातेदार तीन महिने प्रत्येकी किती पाठवले होते त्यावेळेस आठवतंय का? पाचशे रुपये पाठवले होते. जनधन योजनेचा हा फायदा झाला लोकांना, दीड हजार रुपये मिळाले तीन महिन्यासाठी प्रत्येकी पाचशे रुपये पाठवले. आणि त्यानंतर बऱ्याच जणांनी अकाउंट काढलं म्हणजे योजनाच बंद झाली. तीन महिने पाचशे रुपये पाठवलेले होते प्रत्येकी पाचशे रुपये तीन महिन्यासाठी. ह्याच्यावर प्रश्न अपेक्षित आहे यावेळेसच्या परीक्षेत, कारण आर्थिक पाहणीमध्ये पण ह्याच्यावर भरभरून त्यांनी लिहिलंय आणि ती योजना कंटिन्यू पण केली या बजेटमध्ये. सक्सेसफुल योजना असं त्यांच्या मते आहे, त्यामुळे योजनेवर प्रश्न येऊ शकतो. जीएस थ्री मध्ये येईल किंवा फोर मध्ये येईल. आता हे दारिद्र्याचं बघितलं आपण.